Hi friends, good morning, शुभ सकाळ. चला, आज नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझ्या परिवाराकडनं तुमच्या परिवाराला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस आनंदमय उगवावं, आनंदमय जावो. तर चला, आपण आज करणार आहोत बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे लसूण, कांदा, कोथिंबीर आणि ही स्वच्छ 2-3 पाण्याने छान धुवून घेतलेले बटाटे. तर मग चला, आता रेसिपीला सुरुवात करूया. करायची की नाही? करूयात. नाही करून कसं चालणार, तर करावीच लागणार ना. तर मग आपण आता सुरुवात करूयात आणि तुम्ही बघूया कशी वाटते आणि कशी नाही. गॅस ऑन केलेला आहे आपण. गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता तेल टाकूया. आता तेल तापते ते तोपर्यंत आपण गप्पा करूयात. तर मग चला, आज वारुळाला कोण कोण दूध टाकायला जाणार आहे, वारुळाची पूजा करायला कोण कोण जाणार आहे. आता आमच्या इथं जवळपास अवेलेबल नाही आहे वारुळ, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही, घरीच करावं लागेल. तर तुम्ही कुठं करणार आहात, कुठं जाणार आहात, मला कमेंट्स करून सांगा. आणि नागपंचमीला काय काय असतं तुमच्याकडे स्वयंपाक? आमच्याकडे कानवले आणि खीर असते. काही काही भागांमध्ये पुरणपोळी असते. तर तुम्ही काय केलेलं आहे, काय बनवणार आहात, मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपला गप्पा करत करत आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण छान जिरे घेऊयात, मोहरी, त्याला आता लसूण आणि कांदा टाकूया.
चला, कांदे ब्राऊन होईपर्यंत आपण गप्पा करूया जरा अजून. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? पाऊस येतोय का दररोज? आणि मुलांना व्यवस्थित शाळेत न्यात जा बरं का, कारण खाली खूप चिखल असतं, त्यामुळे सांभाळूनच न्यात जा. मुलं घरातनं बाहेर पडले की पळतच सुटतात, त्यात तर प्रश्नच नाही, पण आपण जरा त्यांना सांगत राहायचं की हळू चाला बाळांनो म्हणून. खूप चिखल झालेला असतो पावसामुळे, रोडांवर शेवाळा आलेलं असतं, थोडं पाय घसरण्याचा परिणाम होतो बरं का. चला, हळद संपलेली होती, हळद पावडर काढून घेतली मसाल्याच्या भांड्यामध्ये.